उन्हाळ्यात सगळ्यांना आवडणारा मेवा कैरी आणि आंबा. आयुर्वेदानुसार याचे गुणधर्म काय आहेत ते बघूया. अशा झाडाला लटकणाऱ्या भरपूर कैऱ्या बघितल्या की अगदी आपल्या तोंडाला पाणी सुटतं आणि खायचा मोह अनावर होतो. आयुर्वेदानुसार कैरीचे काय गुणधर्म आहेत हे आज आपण बघूया. कैरी ही अतिशय आम्लधर्मी आहे. ती शरीरामध्ये रुक्षता निर्माण करते. तिन्ही दोषांमध्ये आणि विशेषतः पित्त आणि कफामध्ये दुष्टी निर्माण करते. तसंच रक्तदुष्टी निर्माण करून त्याच्यामुळे काही व्याधी निर्माण होतात. असं असलं तरी आम्लरस हा जेवणाची रुची वाढवणारा, जेवणाला चव देणारा, वातानुलोमन, पचन करणारा असा असल्यामुळे थोड्या प्रमाणात या ऋतूमध्ये कैरी खावी. कैरी तुकडा करून त्याचा छोटासा तुकडा खावा. थोड्या प्रमाणात कैरी घालून डाळ, कैरीचं लोणचं हे थोड्या प्रमाणात जेवणामध्ये घ्यावं. यापासून पन्ह करत असताना सालं काढून कैरीचा गर चांगला शिजवून घ्यावा. कैरीच्या आंबटपणानुसार 1.5 ते 2 पट गूळ त्यामध्ये घालून हे मिश्रण उन्हामध्ये 2 दिवस ठेवावं. हे कॉन्सन्ट्रेट 1 ते 2 चमचे घेऊन त्यामध्ये सैंधव, जिरेपूड, वेलचीपूड आणि पाणी घालून पन्ह तयार करावं. याप्रमाणे तयार केलेलं पन्ह दुपारच्या वेळी थोडंसं प्यावं. यामुळे उन्हाची तगमग, उन्हामुळे होणारा दाह कमी होतो, शांत वाटतो.
या दिवसात उन्हामुळे घामोळं येतं, त्वचेवर पुरळ येतात, गोवर कांजिण्यांसारखे आजार दिसतात. हे होऊ नये यासाठी आठवड्यातून एकदा कैरीची सालं आणि कडुलिंबाची पानं पाण्यामध्ये टाकून हे पाणी दिवसभर उन्हात ठेवावं. यानंतर संध्याकाळी या पाण्याने स्वच्छ आंघोळ करावी. घामोळं किंवा पुरळ असताना अशी आंघोळ रोज करावी. या पाण्याने पित्तशमन होतं.
हल्ली जानेवारी फेब्रुवारीपासूनच बाजारात आंबे दिसायला लागतात. अक्षय तृतीयेलाच आंबा खायला सुरुवात करायची अशी पूर्वीपासूनची पद्धत का असावी? ह्याच्या मागे आयुर्वेद काय सांगतो? आंबा खाऊन जाडी वाढते का? आंबा खाऊन वजन वाढतं का? आंबा खाल्ल्यामुळे पिंपल्स येणं, बेंड येणं असे त्रास होतात का? या सगळ्याची उत्तरं आज आपण बघूया. आंबा हा वर्षातनं एकदाच येणारं फळ आहे आणि याला फळांचा राजा म्हटलं जातं ते याच्या विशिष्ट चवीमुळे. असा हा आंबा आपल्या शरीराला उपयोगी व्हायला हवा असेल तर तो कशा पद्धतीने खायला हवा, आयुर्वेदामध्ये काय सांगितलं आहे हे आपण बघूया. अक्षय तृतीया वैशाख महिन्यात म्हणजेच ग्रीष्म ऋतूमध्ये येते. ग्रीष्म ऋतूमधला दाह शमन करण्यासाठी, उन्हाळ्याचा त्रास कमी होण्यासाठी मधुर आणि निसर्गतः शीत गुणधर्म वापरायला सांगितला आहे.
आंब्याच्या गुणधर्मांचा फायदा होण्यासाठी त्याने उष्णता वाढू नये, पिंपल्स बेंड येऊ नये यासाठी साध्या पाण्यामध्ये आंबा 2 तास घालून ठेवावा आणि मग वापरावा. हा आंबा हाताने दाबून त्याची आतली कोय रसापासून मोकळी होईपर्यंत मऊ करून घ्यावा आणि त्यानंतर चोखून खावा. यासाठी आयुर्वेदात सुषितम तत्परम रुच्च असं सांगितलं आहे. आंबा हा बल वाढवणारा, वीर्य आणि सर्व धातूंचं पोषण करणारा असा आहे. तो त्रिदोष शमन, विशेषतः पित्त आणि वाताचं शमन करणारा आहे आणि अशा पद्धतीने खाल्ला असता तो पचायला हलका होतो आणि शरीराला थंडावा देतो. त्याचप्रमाणे सर म्हणजे मलप्रवृत्ती साफ करणारा असा आहे. खाण्यासाठी पूर्ण पिकलेला आंबा वापरावा. आंबा जास्त प्रमाणात खाल्ला असता कफ आणि मेद वाढवतो. असा कफ किंवा मेद वाढू नये म्हणजेच वजन वाढू नये यासाठी आमरस खाताना त्यामध्ये चिमूटभर मिरपूड किंवा सुंठ पावडर घालून आणि तूप घालून खावा. फोडींवरही सुंठ पावडर किंवा मिरपूड वापरावी. आमरस किंवा फोडी खात असतानासुद्धा त्या मर्यादित प्रमाणात रोजच्या आहारामध्ये घ्याव्यात. आयुर्वेदात सांगितलेल्या पद्धतीप्रमाणे कैरी आणि आंबा आहारात ठेवा आणि या सीझनचा मनसोक्त आनंद घ्या. निरोगी राहण्यासाठी आयुर्वेदानुसार सांगितलेले आहारविहाराचे नियम पाळा. Follow Ayurveda, stay healthy.